नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 26 मार्च 2024ला तुरीचे जिल्हा निहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 1617 क्विंटल, कमीत कमी दर 9800, जास्तीत जास्त दर 10,275 आणि सर्वसाधारण दर 10,037 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 46 क्विंटल, कमीत कमी दर 9275, जास्तीत जास्त दर 9840 आणि सर्वसाधारण दर 9600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 663 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 10,311 आणि सर्वसाधारण दर 9983 रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 8700, जास्तीत जास्त दर 9481 आणि सर्वसाधारण दर 9137 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 8200, जास्तीत जास्त दर 8800 आणि सर्वसाधारण दर 8500 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 8105, जास्तीत जास्त दर 9900 आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 7850 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक 494 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 9925 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 26 मार्च 2024ला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 1617 क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक 1200 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 1100 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 1052 क्विंटल आणि नागपूर बाजार समिती आवक 663 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 22 मार्च 2024ला एकूण आवक होती 15,924 क्विंटल आणि आज दिनांक 26 मार्च 2024ला एकूण आवक आहे 7675 क्विंटल, म्हणजे इथे 8249 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 22 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,250 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 26 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,050 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 200 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.